कार्यक्रमाला जसा उशीर होत जातो तस तशी तिसरी सभा ज्या ठिकाणी दादासाहेब त्यांचा चेहरा डोळ्यासमोर यायला सुरुवात होती आणि तिसऱ्या सभा तर मध्ये म्हटल्यानंतर आमच्यावर काय एक तर डॉक्टरांना इंजेक्शन देण्यात ते फेमस झालेत त्यामुळे माझ्यासारख्या डॉक्टरांनी आधी घाबरलं पाहिजे का पारनेरला वेळेत पोचलं पाहिजे पण गमती सभा राहू द्या पण तुमचं मनापासून आभार मानेन अभिनंदन करेन कारण लोकसभेच्या निवडणुकीला मी आपल्या सगळ्यांना आमचे सहकारी निलेजी लंके यांच्यासाठी मतदान करण्यासाठी आवाहन करायला आलो होतो तुम्ही भरभरून त्याला प्रतिसाद दिलात आणि तुमच्यामुळं झालं असं की अबकी बार चारसो पार म्हणणारे छप्पन इंचाची छाती असं म्हणत होते पण या तुमच्या जायंट किलरची संसदेत ओळख करून देताना आमची छाती एकशे बारा इंचाची होती कारण सर्वसामान्य कुटुंबातला कोणती फार मोठी धनशक्ती पाठीशी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती देशाच्या संसदेत पोचू शकतो यावरचा लोकशाहीचा विश्वास गाढ करण्यामध्ये तुम्हा नगरवासियांचं फार मोलाचा वाटा आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या आधी नगर शहरामध्ये शिवपुत्र संभाजी महानाट्याचे जे प्रयोग झाले होते आणि त्याला तुम्ही जो अलोट अलोट असा प्रतिसाद दिला होता प्रयोग तुम्ही नगर शहरात केलेत प्रतिसाद तुम्ही नगर शहरात केलात पण लंके साहेब त्याचा फक्त तुम्हाला नाही तुमच्या रीलचा शिरूर लोकसभेत बी लय फायदा झाला हे प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे पण मित्रांनो लोकसभा तो सिर्फ झाकी थी विधानसभा बाकी आहे आणि हे सांगण्याचं सा महत्वाचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी हा विचार करावा लागत होता दोन अडीच वर्षांपूर्वी पन्नास खोके एकदम ओके महाराष्ट्रामध्ये घोषणा दुमदुमली आणि त्यानंतर आईसच्या भीतीने आईस भी आई माहितीये ना काय इन्कम टॅक्स ईडी सीबीआय हे भारतीय जनता पक्षाचे आभार मानले पाहिजेत का या सगळ्या संस्था कोणालाही माहीत नव्हत्या तुम्हाला सगळ्यांना माहीत होण्यामध्ये भारतीय जनता पक्षा इतका कुणाचाही वाटा नसेल असं प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे पण त्या कारवायांना भ्यायल्यानंतर या कारवायांना भेऊन अनेकांनी पक्षाची भूमिका बदलली अनेकांनी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली आणि देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की महाराष्ट्र या खोक्यांसाठी विकला जाणार की महाराष्ट्र या दबावापुढे गुडघे टेकणार आणि असं असताना तुम्ही सगळ्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा विकला जात नाही महाराष्ट्र हा झुकत नाही महाराष्ट्र जर एकदा का स्वाभिमानानं पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो आवरत नाही ही भावना तुम्ही दाखवून दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आज खरंतर नगर शहरात आल्यानंतर मी अनेक सगळ्या आधीच्या वक्त्यांनी बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केला अभिषेक या बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केल्यानंतर मी येताना या फ्लेक्सकडे बारकाईने बघत होतो तेव्हा त्या फ्लेक्सवरचं एक महत्वाची गोष्ट मला जाणवली आणि मलाच प्रश्न पडला सभेत नेमकं कोणाविषयी बोलायचे कारण जे फ्लेक्स नगर शहरात काही दिसले मेहबूब भाई ज्यांच्यासाठी भूमिका बदलली त्या फ्लेक्स वरून गुलाबी जाकिटच गायब झाले त्या फ्लेक्स वर माननीय उपमुख्यमंत्र्यांचाच फोटो नाही आणि घड्याळ सुद्धा कुठंतरी अक्षरांच्या गिचमिडीत कुठ तरी, तरी हरवले त्यामुळे नक्की फ्लेक्सचं म्हणणं काय हाच महत्वाचा प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्रभर फिरताना महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेकडून एक गोष्ट समोर आली की आतापर्यंत आमदार लिहित असताना दमदार आमदार लिहिलं जायचं कार्यसम्राट आमदार लिहिलं जायचं पाणीदार आमदार लिहिलं जायचं पण महाराष्ट्राच्या जनतेला दमदार आमदार लिहायची सवय आहे पण महाराष्ट्रातल्या आज तब्बल ऐंशी जणांसमोर हा प्रश्न पडलाय की त्यांच्या समोर दमदारच्या ऐवजी आता गद्दार लिहिलं जाणार का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडतो आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा हा इतिहास आहे की झालेली चूक एक वेळ मराठी माणूस माफ करतो पण जिथं गद्दारी होते तिथं मराठी माणूस त्या गद्दारीला माफी देत नाही म्हणजे मला आत्ता खालून प्रेम कुमारजी गिल्डा यांनी कार्ड पाठवलं त्यांनी शेर लिहून पाठवला ना रुकी गर्दिश ना जमाना बदला ना रुकी गर्दिश ना जमाना बदला किसी ने कहा पेड कितीने ने ठिकाणा बदला पण त्याच्या पुढे जाऊन हे म्हणण्याचं गरज आहे किसी ने कहा पेड सुखा तो ने ठिकाणा बदला लेकिन पेड भी वही है लेकिन पेड भी वही है अब तो फूल फल फूलों से लदा है कहने वालों को क्या पता था कि पवार साहब नामक टायगर अभी भी जिंदा है आणि त्यामुळे ज्यांनी कुणी ही भूमिका बदलली ज्यांनी कुणी भूमिका बदलली ज्यांनी कुणी वेगळी वाट धरली या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये एक गोष्ट समोर ही जाणवतीये आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांचं एक वादळ संपूर्ण महाराष्ट्रात आहे या वादळासमोर आता गद्दारांचा निभाव लागणार नाही ही काळ्या दगडावरची रेख आहे विचार करा परवा आता हरियाणामध्ये निवडणूक आहे हरियाणामध्ये परिस्थिती काय हरियाणामध्ये नव्वद विधानसभांच्या जागांसाठी निवडणूक आहे पण हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अशी आहे का जेमतेम तर पंचवीस जागा निवडून येते मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात जायला परवानगी नाही मंत्र्यांना मतदारसंघात जाण्यापासून रोखलं जात कारण तीन कृषी कायदे आले होते तेव्हा हरियाणाचा शेतकरी दिल्लीला जात होता वर्षभरापेक्षा जास्त वेळ पाऊस थंडी ऊन याची पर्वा न करता तो शेतकरी आपल्या न्याय हक्कांसाठी भांडत होता तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने तारीची कंपाऊंड घातली लाठी मार केला अश्रुधुरांचा मारा केला आणि एवढं केल्यानंतर आज शेतकरी म्हणतोय तुम्ही आमची वाट रोखली आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणाचा शेतकरी राहत नाही आणि मग शेतकऱ्याची जात तर सारखी असती आपल्या कांद्याला भाव चढला तेव्हा निर्यात बंदी कुणी केली भाजपनी आपल्या सोयाबीनला भाव चढला तेव्हा सोयाबीन कुणी आयात केली भाजपानी आपल्या टमॅटाला भाव चढला तेव्हा नेपाळ मधून साडे सतरा हजार टन टमाटा कोणी आयात केला भाजपानी इतकच कशाला कपाशीला भाव चढला कराय मास्तर तुमच्याकडे तर ऑस्ट्रेलियातून कापूस कुणी आयात केला भाजपानी म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी असेल सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल कापूस उत्पादक शेतकरी असेल या प्रत्येकाच्या ताटात ता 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 माती कालवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय आणि मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय का ज्यांनी आमच्या ताटात ता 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 माती कालवली त्यांच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती दिल्याशिवाय महाराष्ट्र गप्प बसणार नाही परवा त्यांचे दोन नंबरचे नेते देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले होते महाराष्ट्रात आल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी काय सांगितलं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मान्य उद्धव साहेब ठाकरे यांचे पक्ष फोडा जेव्हा माननीय गृहमंत्र्यांनी हे सांगितलं तेव्हा ही गोष्ट महाराष्ट्राच्या लक्षात आली कि भारतीय जनता पक्षाने आपला पराभव मान्य केलाय अडीच <AshELLE> वर्षापूर्वी शिवसेना फोडली चाळीस आमदार फोडले <ishmade> <in the UK> वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला चाळीस आमदार फोडले राज्य पातळीवरचे नेते फोडले एकाला मुख्यमंत्री पद दिलं एकाला अर्ध उपमुख्यमंत्री पद दिलं आणि तरी सुद्धा जर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शिवसेना फोडल्याशिवाय यश मिळत नाही तर आता त्यांना कळून चुकले महाराष्ट्रातले मावळे इतके तिखट की परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठी माणूस तिखट आणि आता हा झटका येणाऱ्या विधानसभेला दिल्याशिवाय राहू नका कारण हे कधी आलंय विधान विचार करा माझ्या सगळ्या लाडक्या बहिणीनं सांगून झाले ताई पंधराशे देतो झालं का नाही सांगून पण माझ्या बहिणी लय हुशार तुम्हाला माहिती लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आत्ता बहीण झाली लाडकी ही तुमची परिस्थिती बरं बहिणीला प्रश्न हाच पडला का आता निवडणूक समोर येते कधी होणार कधी होणार हा प्रश्न निर्माण झाला होता अनेक जण म्हणतो निवडणूक लांबणीवर टाकायची कारण माझ्या बहिणीनं कळलं होतं खोबरं वाढलं कितीनी पन्नासनी खोबरं वाढलं तेलाचा डबा कितीने वाढला ताई तीनशेनी वाढला म्हणजे साडेतीनशे इथंच गेले आता मला सांगा निवडणूक आहे दिवाळीनंतर सरकार तुम्हाला म्हणणार माझी लाडकी बहीण घ्या पंधराशे आणि जेव्हा माझ्या बहिणीला दाजी सांगणार बाई दिवाळी करंजी कर तेव्हा माझी बहीण म्हणणार करंजीला किसायला खोबरं लागते सारणाला करंजी तळायला तेल लागते आणि या सगळ्याचा हिशोब माझी लाडकी बहीण करणार नाही असं सरकारला वाटतंय का पण ही योजना कशी फसवी कारण हे जरी लाडकी बहीण म्हणत असले तरी लाडकी खुर्ची योजना आहे तायानो कारण आताच महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालाय तीस सप्टेंबर नंतर एकही काम होणार नाही असं माझ्या पत्रकार बांधवांनीच बातम्या दिल्या चाळीस हजार कोटी रुपयाचं देणं लागते महाराष्ट्र सरकार कंत्राटदारांनाच कंत्राटदारांना चाळीस हजार कोटी रुपयाचं देणं लागतंय आणि त्यामुळं आता इथून पुढची जी काही आश्वासनं राज्य सरकार देईल तो बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी आणि असं असताना मग आता निवडणूक लढवायची कशावर जो मग अशी मेहबूब भाईनी सांगितलं त्याविषयी माझ्या नगरवासियांनी आणखी जागरूक राहायला पाहिजे कारण मला खरंच प्रश्न पडला आज माननीय मुख्यमंत्री महोदय शिर्डीला जाणार आहेत असं मला कळलं आणि एक आध्यात्मिक क्षेत्रातली व्यक्ती दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीविषयी अनुद्गार काढते त्याच्या व्यासपीठावर माननीय मुख्यमंत्री जातात तेव्हा महाराष्ट्राच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो ही जाती जाती धर्माधर्मात तेढ वाढवण्याचा हा जर प्रयत्न होत असेल तर मग माननीय मुख्यमंत्री जेव्हा शिर्डीला जातील आणि साईबाबांच्या समोर नतमस्तक होतील तेव्हा सबका मालिक एक हे त्यांना समजेल का हा महत्वाचा प्रश्न कारण जेव्हा निवडणुका विकासाच्या माध्यमावर लढल्या जात नाहीत देशाचे गृहमंत्री काय सांगतात पक्ष फोडल्या तर निवडणूक जिंकतील म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं गेल्या दोन वर्षात तुमच्या हातात सत्ता देऊन आणि गेल्या एक अडीच वर्षामध्ये महायुती सरकारने महाराष्ट्राची फार वाट लावली आणि ही वाट लावलेली असल्यामुळं काम सांगता येत नाही म्हणून आता पक्ष फोडल्याशिवाय गत्यंतर नाही जसा पक्ष फोडण्याचा प्रयत्न होतो तसाच समाज तोडण्याचा प्रयत्न होतो म्हणून तुम्हाला कळकळीचं एवढंच सांगणं आहे जात आणि धर्म दगडासारखे असतात जर भिंती बांधल्या तर समाज एकमेकापासून तुटतो आणि जर पूल बांधले तर समाज जोडला जातो आणि त्यामुळे लक्षात ठेवा दोन एक हिंदू मित्र होता एक मुस्लिम मित्र होता दोघं रस्त्याने चालले होते एका एक बाजूला मंदिर होतं एका एक बाजूला मस्जिद होती हिंदू मित्र कुठं जाईल मंदिरात मुस्लिम मित्र कुठं जाईल मस्जिदमध्ये दोघांचं काही चुकलं दुसऱ्या दिवशी परत दोघं रस्त्याने निघाले सकाळी नाश्ता केला नव्हता पोटात कावळे कोकलत होते दुपारचं ऊन रणरण करत होतं जेवणाची वेळ टळून गेली होती दोघं रस्त्याने निघाले होते एका बाजूला मंदिर होतं एका बाजूला मस्जिद होती आणि समोरच्या बाजूला जेवणाचं हॉटेल होतं दोघं आधी कुठं जातील जर भावांनो दोघं आधी जेवणाच्या हॉटेलमध्ये जाणार असतील तर ही गोष्ट आपल्या डोक्यात फिट करून घ्या का पोट्यातल्या आगीला ती आग विजवण्यासाठी लागणाऱ्या भाकरीला जात कळत नाही धर्म कळत नाही आणि त्यामुळं जी जात जन्मानी पाठीवर येते ती पोटाला चिकटवू नका आणि जे कोणी भडकवतील त्यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र तर फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र तशाच पद्धतीने विकासाच्या मार्गावर अबाधित राहील एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि हे करत असताना नगर शहरातून पुढचा आमदार गद्दार नाही दमदारच असला पाहिजे असा महाविकास आघाडीचा सा आमदार निवडून द्याल एवढी विनंती करतो